नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाण्यात अठरा एप्रिल दोन हजार सतरा रोजी पोस्कोसारखा अतिसंवेदनशील गुन्हा दाखल होता. यातील आरोपी हा तेव्हापासून फरार होता. गेल्या नऊ वर्षापासून त्याचा शोध घेत असताना नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे व महेश खांडबाले यांना गोपनीय माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी हा जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव चालू तालुक्यातील खरजई या गावात आहे. त्वरित वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक सदर ठिकाणी जात तपास घेत पळून जात असलेला समाधान बापू काळे वय एकोणतीस याच्या मुसक्या आवळल्या. विचारपूस अंती त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, महेश खांडबहाले, सुनील खैरनार आदींनी केली.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.